नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना मनापासून त्यांचे आभार. आभार यासाठी की खरोखरच मित्रांनो तुम्ही सर्वत्र खूप छान काम करताय आणि असेच काम करत राहा. आणि त्या अगोदर मित्रांनो आपल्याला दोन नवीन यूट्यूबर चॅनलला आपल्याला सपोर्ट करायचा आहे. तर मित्रांनो या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आज आपण जे बोलणार आहेत ते शॉर्ट व्हिडिओवरती बोलणार आहेत. कारण काय माहिती आहे मित्रांनो, मला वाटतं काल पूर्ण दिवस मी जवळजवळ वायफायवरती गेलो होतो आणि हप्त्यातून एकदा दोनदा मी जातो वायफायवर, कारण का इकडे आपला नेटचा इश्यू असल्यामुळे मी जातो. पण का बऱ्यापैकी चालत होतं काल वायफाय पण. का त्याच्यावरती बघितलं तर सगळ्यांच्या कमेंट्स शॉर्ट व्हिडिओवरती पण जास्त आहेत. काय लोकांच्या शॉर्ट व्हिडिओचे सबस्क्राईब झाले आहेत पूर्ण, तर त्या लोकांची अशी समज झाली आहे की दादा आता आमचा शॉर्ट व्हिडिओ करतो पण आमचे सो हे झाले आहेत, सबस्क्राईब झालेत, पण आपल्याला आता वॉच टाईमची गरज आहे. पण त्यांची एक समज आपण आज दूर करूया. कसं आहे मित्रांनो, जे शॉर्ट व्हिडिओ बनवत आहेत त्यांचा असा प्रॉब्लेम आहे की शॉर्ट व्हिडिओला जास्त व्ह्यूज लागतात आणि दहा मिलियन व्ह्यूज लागतात, एक आणि दोन मिलियन नाही, दहा मिलियन व्ह्यूज लागतात. तर त्यांनी तो विचार करावा, कारण त्या लोकांना वॉच टाईम धरला जात नाही. तर त्याच्यानंतर तुम्हाला एक आणखी सांगतो, जर का तुम्हाला एकच चॅनल आहे तुमचं आणि ते शॉर्ट व्हिडिओ पण आहे आणि लाँग व्हिडिओ पण आहे, तर आता असं करा, जर तुमचा चॅनल मिलियनमध्ये जर व्ह्यूज गेले तर तुम्हाला मॉनिटाईज तुमचं चॅनल होऊ शकतं. आणि जर दुसरा एकच चॅनल असून आपण लाँग व्हिडिओ हे करतो आहे, ब त्या याच्यावरती टाकतो आहे, तर आपल्याला मित्रांनो लाँग व्हिडिओचे एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार हा वॉच टाईम झालाच पाहिजे. तर कोणतं करायचं आहे ते तुमच्यावरती आहे. पण तुम्ही म्हणाल की माझं शॉर्ट व्हिडिओ चॅनल आहे आणि मला शॉर्ट व्हिडिओवरतीच सर्व काय फोकस करायचं आहे, तर शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाईम धरला जात नाही. कारण बरेच ताईंच्या काही मित्रांच्या वगैरे अशा कमेंट आहेत की आता आमचा चॅनल मॉनिटाईज होईल की नाही दादा. तर शॉर्ट व्हिडिओचं मित्रांनो मिलियनमध्ये लागतात. जर तुमचे मिलियनमध्ये गेला तर नक्की तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल. आणि जर तुम्ही लाँग व्हिडिओ एकत्रच टाकताय शॉर्ट आणि लाँग, तर तुम्हाला दोघांपैकी एक कुठचं तरी पूर्ण करावं लागणार. जर लाँग व्हिडिओ टाकला तर ते चार हजार वॉच टाईम करायचंच आहे, त्याच्यानंतर एक हजार वॉच टाईम हा सॉरी एक हजार सबस्क्राईब करायचेच आहे. तर तुम्ही ठरवायचं आहे आता तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे ते.
मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे काय आहे माहिती आहे की बरंचसं काही यूट्यूबचा जो अल्गोरिझम आहे तो नेहमी नेहमी चेंज होत राहतो. त्याच्यामुळे आपल्याला आमच्या वेळेला म्हणजे आता तीन चार वर्षापूर्वी हे दोघंही म्हणजे लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओचे जवळजवळ मला वाटतं सेम हे येत होते. पण मी त्यावेळेला लक्ष दिलं नाही, मी शॉर्ट व्हिडिओ कधी केलाच नाही जास्त. पण अल्गोरिझम जो आहे तो सारखा चेंज होत असल्यामुळे आपल्याला सर्व काय चेंज करायला लागतं. आता काही लोकांचे हे आहेत की आम्हाला व्ह्यूज पण येत नाहीत, पण तो सुद्धा तसाच प्रॉब्लेम आहे. कसा आहे तो मी तुम्हाला सांगतो की जर का तुम्ही महिन्याच्या सुरुवातीला व्ह्यूज येत असतील तर असं कधी कधी होतं ना मित्रांनो की ते पहिले जे यायचे ते कमी येतात आता आणि लास्टला येतात. त्यामुळे कोणता व्हिडिओ कधी चालेल हे आपण काय सांगता येत नाही. कारण काय झालं माहिती आहे की माझं बी असंच होतं, जर सुरुवातीला जर व्हिडिओ चालले तर लास्टला व्हिडिओ चालत नाहीत. हे सगळं हे यूट्यूबवरती अवलंबून असतं, आम्ही तुम्ही त्याला काय करू शकत नाही. कधी कधी काय होतं, त्यांचा अल्गोरिदम जो असा चेंज होतो ना तर सुरुवातीला पण व्ह्यूज येत नाहीत, लास्टलासुद्धा व्ह्यूज येत नाहीत. आले तर मधल्या पंधरा ते वीस असतात ना, मधले पंधरा ते वीस तारीखच्या आसपास, त्यावेळेला पण व्ह्यूज येतात. पण व्ह्यूज कधी येतील ना तुम्ही सांगू शकत ना मी सांगू शकत. तर हे सर्व अवलंबून आहे आपल्या अल्गोरिझम, यूट्यूबचा जो अल्गोरिझम आहे त्याच्यावरती. तर बरेचसे दादा आमचे व्ह्यूज कमी झाले आहेत. आता व्ह्यूज कमी झालेत, मोठमोठे यूट्यूबर लोक आहेत ना ते पण आता बोंबलत आहेत, व्ह्यूज कमी झालेत. मग हाच एक मोठा प्रॉब्लेम आहे की हे सगळं अल्गोरिझम जो असतो यूट्यूबचा तो कधी चेंज होईल आणि कधी तुम्हाला व्ह्यूज येतील कधी नाही येतील हे आपण सांगू शकत नाही. पण एवढं लक्षात ठेवायचं, आपण कंटेंट आपला व्हिडिओ एकदम परफेक्ट झाला पाहिजे, शक्य होईल तेवढा आपण जास्त चांगले व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करायचा. मी हेच तुम्हाला मी सांगतोय की हे सर्व आपल्या हातात नाही, आपल्याला मेहनत करायची आहे. मेहनत केल्याशिवाय काय नाही. आणि मी हे बी तुम्हाला मित्रांनो सांगणार नाही की एका मिनिटात एक हजार सबस्क्राईब करून दाखवेन, एका मिनिटात पाच हजार तुमचे चार हजार वॉच टाईम करून दाखवेन, हे मी कधी सांगणार नाही. हे सर्व आहे ना जे सांगणारे आपल्याला सांगत असतील, पण आपल्याला ते होणार नाही हे आपण स्पष्ट सांगतो. आपण एकच काम करू शकतो, आपण हळूहळूच वरती जाऊ शकतो आणि आपल्याला स्वतःला मेहनत करायची आहे. यूट्यूब एखाद्याचा जर व्हायरल केला म्हणून आमचे पण व्हायरल व्हिडिओ करेल असं सांगता येत नाही. हे सगळं यूट्यूबकडे असतं. नाहीतर तुम्ही वाट बघाल माझा व्हिडिओ व्हायरल कधी होत आहे. मी सांगतो तुम्हाला मित्रांनो, पाच वर्ष आता पूर्ण होतील किंवा झाली माझी समजा, पण अजूनपर्यंत एक व्हिडिओ माझा व्हायरल गेलेला नाही. हे असंच. पण मी आहे की नाही स्थिर सगळं काय, हे बघा माझं सगळं वॉच टाईम वगैरे जे काय आहे, मी कोणाची मदत त्यावेळेला आणि कोण करणारच नव्हतं मला, पण आजपर्यंत ह्या लेवलला मी पोचलो आहे. पेमेंट चालू आहे, सगळं काय व्यवस्थित आहे आपलं. पण तुम्हीसुद्धा घाई न करता, मी प्रत्येक व्हिडिओला सांगतो, थोडीशी आपल्यालाच मेहनत करायची आहे. मेहनतीशिवाय आपल्याला काही एक नाही. कारण हळूहळू मेहनत करत करत व्हिडिओ चांगले बनवत आणि सर्व आपल्या व्हिडिओवरती अवलंबून आहे. जर तुम्ही व्हिडिओ चांगले बनवलात तर नक्की यूट्यूब त्याचा विचार करते. आणि सांगतो तुम्हाला, तुम्हाला काय वाटतं की यूट्यूब लगेच आपल्याला आपले व्हिडिओ व्हायरल करेल? नाही मित्रांनो, कारण यूट्यूबसुद्धा आपली परीक्षाच घेतं की बाबा हा व्यक्ती जर आला आहे आपल्या चॅनलवरती, हा किंवा यूट्यूबवरती किती दिवस राहतो, किती महिने राहतो, हा पहिला अंदाज करतो. मग हळूहळू त्याच्याकडे लक्ष गेलं एकदा यूट्यूबचा की बाबा ना हा व्यक्ती यूट्यूबसाठी खरोखरच काम करतोय, मेहनत घेतोय, तर मग यूट्यूब हळूहळू त्याच्यावरती लक्ष ठेवतो, बघतं अगोदर की खरोखरच हा व्यक्ती जो आला आहे तो कामासाठीच आलेला आहे, त्याला गरजच आहे म्हणून तो आला आहे. म्हणून यूट्यूबचं एकदा लक्ष आपल्या चॅनलवर गेला की समजायचं आपलं चॅनल चांगलं चाललं. कारण हे सगळं आहे अवलंबून यूट्यूबवरती ना. मी तुम्हाला मी फक्त तुम्हाला एक माहिती देऊ शकतो, अशा पद्धतीने जावा, असं करा, हे ते सांगू शकतो, पण सगळं हातात आहे कुणाच्या? यूट्यूबच्या. म्हणून आपल्याला व्हिडिओ चांगले बनवायचे आहेत, लोकांपर्यंत कसे लोकांना आवडतील ह्याचा पूर्ण विचार करायचा आहे आणि व्हिडिओ बनवायचे आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट आणखी तुम्हाला मी सांगतो, पहिला विचार करा, लोकांना सर्च करा की बाबा लोकांना काय आवडतं आहे. आणि तुमच्या वाय टी स्टुडिओमध्ये खाली असतात तुमचे जेव्हा व्हिडिओ चालतात तर कोणते कोणते व्हिडिओ बनवा हे यूट्यूब तुम्हाला सजेशन देत आहे, पण ते सुद्धा जाऊन चेक करा की आपल्या चॅनलवरती लोकं काय सर्च करतात, काय लोकांना आवडत आहे, असे सगळे बघा वाय टी स्टुडिओमध्ये खाली ते असतं सर्व. तर वाय टी स्टुडिओमध्ये जर गेलात ना का सगळं तुम्हाला कळेल, नाही बाबा असे असे व्हिडिओ चालत आहेत, चला ह्या ह्या टॉपिकवरती आपण किंवा ह्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवूया. असं जर माणसानं आपण यूट्यूबरनी केलं ना तर प्रत्येक यूट्यूबर पुढे जाऊ शकतो. पण लोकांचं म्हणणं ऐकू नका. लोकं सांगतात ना एका मिनटामध्ये तुमचे एक हजार करेन आणि एका मिनटाने चार हजार वॉच टाईम करेन. जर असे असतं तर ते लाख लाख घेऊन फक्त सबस्क्राईब कशा राहिले असते, ते कुठे पूर्ण इंडिया त्यांच्या हातात आला असता, आला असता की नाही. तर हे सगळं त्यांच्यावरती एवढं काय लक्ष देऊ नका, पण आपण आपल्यालाच मेहनत करायची आहे आणि पुढे जायचं आहे आणि आपल्या सपोर्टशिवाय काही होऊ शकत नाही. म्हणून मी सांगितलं आपल्याला बरेचसं काय आपल्या चॅनलवरती आहेत लोक सपोर्ट करणारे आणि चांगली लोक आहेत. एखादा जर नसेल, एक दोन माणसं जर असे निघाले तर त्याला काय आपण करू शकत नाही, कारण सगळ्यांचे आचार विचार जे असतात ते एकसारखे नसतात, बरोबर आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन काम करायचं आहे, एकमेकाला सपोर्ट करायचा आहे. आपल्या इथे सगळ्या काय गोष्टी होऊ शकतात आपल्या फॅमिलीवरती, पण सगळ्यांनी मनावर घेतलं पाहिजे. जर तुम्ही सर्वांनी मनावर घेतलं तर प्रत्येक आपल्याजवळ आहे, आपल्याबरोबर जो यूट्यूबर आहे तो प्रत्येक यूट्यूबर पुढे जाऊ शकतो. हे सगळं आपल्या तुमच्या माझ्या सगळ्यांच्या हातात आहे. मी एकटा नाही त्याला काय करू शकत आहे मित्रांनो. तर सगळ्यांनी मिळून एखादा तुम्हाला मी म्हटलं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये सपोर्टच गरज आहे एकमेकाला, नाही तर आपल्याला कोण नाही. कोणाचं ऐकू नका की एका मिनटात मी तुम्हाला एक हजार सबस्क्राईब देतो आणि एका मिनटात चार हजार सबस्क्राईब देतो. या गेल्या, आता नाही तसं काय चालत.
आणि हे जर घेत असतील तर पेड बोलतात ना की विकत घेऊन, आपल्याला तसं नाही करायचं आहे. आपण मेहनत करायची आणि पुढे जायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा. कोण आणि नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.